खालापूरमधील माधवबाग आयुर्वेदिक केंद्रात आसाराम बापूवर 7 दिवस माधवबाग आयुर्वेदिक केंद्रात उपचारासाठी दाखल. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले आसाराम बापू यांना हृदयाशी संबंधित आजारावर उपचारासाठी रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील कलोते येथील माधवबाग वैद्यकीय केंद्रात आणण्यात आले असून ते 7 दिवस माधवबाग आयुर्वेदिक केंद्रात उपचार घेणार आहेत. जोधपूर तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूंना रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील माधवबाग वैद्यकीय केंद्रात हृदयविकाराच्या उपचारासाठी आणण्यात आले आहे. जोधपूर मध्यवर्ती कारागृहात अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. वयोवृद्ध आसाराम बापू यांना सप्टेंबर 2013मध्ये अटक करण्यात आली होती. 27 ऑगस्ट मंगळवारी सायंकाळी 8च्या सुमारास खालापूर तालुक्यातील कलोते येथील माधवबाग आयुर्वेदिक येथे आणण्यात आले. तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. मिळालेली माहिती अशी की आसाराम बापू यांना 7 दिवस उपचारासाठी या वैद्यकीय सुविधेत राहणार आहेत. 13 ऑगस्ट रोजी राजस्थान उच्च न्यायालयाने त्याला पोलीस कोठडीत असताना महाराष्ट्रातील आयुर्वेदिक रुग्णालयात उपचार घेण्याची परवानगी दिली होती. तर राजस्थान उच्च न्यायालयाने आयुर्वेदिक उपचार घेण्याची परवानगी दिल्याने वैद्यकीय कारणासाठी आसाराम बापू यांना 7 दिवसांची पॅरोलवरची रजा मंजूर करण्यात आलेली आहे. मागील काही दिवसांपासून आसाराम बापू यांना हृदयविकाराचा त्रास होत होता. आसाराम बापू यांना येथील रुग्णालयामध्ये ठेवण्यात आल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती पोलिसांनी व्यक्त केली होती. त्यानंतर कोर्टाने त्याला खालापूर येथील माधवबागमध्ये उपचार घेण्याची परवानगी दिली आहे. पॅरोल मंजूर करताना हायकोर्टाने काही अटी घातल्या होत्या, ज्यात त्याच्यासोबत 4 पोलीस कर्मचारी प्रवास करतील, त्याला सोबत 2 अटेंडंट ठेवण्याची मुभाही देण्यात आली होती. त्याला खोपोलीतील एका खाजगी कॉटेजमध्ये ठेवण्यात येणार असून उपचार व वाहतुकीचा संपूर्ण खर्च तसेच पोलीस बंदोबस्ताचा खर्च आसाराम बापूंनाच करावा लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.